आता संघर्ष न्यूज चॅनल आपलं स्वागत आहे. आज आपण उल्हासनगर 4 या ठिकाणी आहोत. या ठिकाणी काही ख्रिस्त बांधव आहेत. त्यांचा असा आरोप आहे की, त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या धर्माचा प्रसार करण्यासाठी सध्या आम्हाला अडथळा निर्माण होत आहे. घटनेने जे मूलभूत हक्क दिले त्याचंच उल्लंघन होताना इथं कुठेतरी दिसतंय, असं त्यांचं म्हणणं आहे. आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे ऍक्च्युअली त्यांचे प्रॉब्लेम काय आहे.
नमस्कार, मी हनुमान कांबळे, डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्स उल्हासनगर शहर अध्यक्ष. मी या ठिकाणी अशासाठी आलो होतो की या ठिकाणी आज मीटिंग होती आणि या ठिकाणी लिगल ॲडवाइस पास्टर लोकांना त्यांच्या धर्माचा प्रसार प्रचार करण्यासाठी काही ठिकाणी त्यांच्यावर त्यांचा विरोध करतात की हे बळजबरीने धर्मांतर करतात. तर ते बळजबरीने धर्मांतर करत नाहीत, कुणाला देऊन घेऊन धर्मांतर करत नाहीत आणि मूलभूत अधिकारामध्ये त्यांना धर्माचा प्रसार प्रचार करण्याची मोकळीक दिलेली आहे संविधानाने आणि ते त्या संविधानाला अनुसरून ते करत आहेत. ते कुणाच्या विरोधात जाऊन करत नाहीत. तर त्यांचं हनन होत असताना डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्स त्यांच्या सोबत आहे. डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्सचा पाठिंबा त्यांना आहे. कायदेशीररित्या जे त्यांच्या मूलभूत अधिकाराचं हनन होत आहे ते हनन होणार नाही अशी शाश्वती माननीय श्री संदेश सपकाळच्या नेतृत्वाखाली मी हनुमान कांबळे आज ह्या समस्त ख्रिस्ती परिवाराला देत आहे. धन्यवाद.
ख्रिस्ती समाजाबद्दल मत व्यक्त करत असताना मी रेव्हरंड मोझेस उरणकर आपल्यासमोर आपलं मत व्यक्त करतो. गेले काही वर्ष म्हणजे अनेक वर्षापासून ख्रिस्ती समाज हा महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये अतिशय शांततेने चालणारा एक समाज आहे आणि ख्रिस्ती समाजाकडून खूप मोठं कार्य संपूर्ण भारत देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. जर त्याचा इतिहास पाहिला तर नेहमीच हा समाज शांतताप्रिय आणि प्रार्थना करणारा समाज आहे. परंतु हल्लीच्या काळामध्ये जी काही अडखळणं येत आहेत किंवा चर्चेसवर जे अटॅक होत आहेत, वेगवेगळ्या प्रकारे आरोप करण्यात येत आहे, धर्मांतराचे आरोप करण्यात येत आहेत, मला असं वाटतं की ह्या गोष्टीचा व्यवस्थित काही लोकांनी अभ्यास करणं गरजेचं आहे की नक्की धर्मांतर कसं होत आहे आणि संविधानाच्या अधिकाराप्रमाणे किंवा त्या हिशोबात आम्हाला प्रत्येकाला एक स्वातंत्र्य आहे, धार्मिक स्वातंत्र्य भारत देशाला दिलेलं आहे संविधानाने आणि त्या स्वातंत्र्याचा उपयोग करून आम्ही आमचा समाज किंवा आमच्या देशामध्ये आणि राज्यामध्ये आम्ही काम करत आहोत आणि प्रेम आणि प्रीतीचा संदेश आम्ही लोकांना देत आहोत. आणि हा जर समज कोणाचा असेल की काहीतरी घेऊन किंवा काहीतरी देऊन आम्ही धर्मांतर करतो, तर तसं घेऊन देऊन कुठलं धर्मांतर होत नाही. मुळात प्रभू येशू ख्रिस्त धर्म स्थापन करण्यासाठी आला नाही, तर येशू ख्रिस्त हा जीवन देण्यासाठी आला आणि जे खरं जीवन आहे ते ख्रिस्ती जीवन आम्ही लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्यांना ते पटतं, ज्यांना ते आवडतं, ते त्या गोष्टीचा स्वीकार करतात, धर्माचा स्वीकार करत नाहीत. कुणीही कुठल्या धर्माचा स्वीकार करू शकत नाही आणि संविधानाच्या स्वातंत्र्याप्रमाणे आम्ही प्रेमाने आणि प्रीतीने सलोखाने राहण्याचा प्रयत्न करतो. आम्ही सर्वजण मराठी म्हणून खास करून महाराष्ट्रामध्ये सण पाळणारे लोक आहोत, एकमेकांसोबत राहणारे लोक आहोत. समाजामध्ये वावरत असताना रॅशनचं दुकान आमचं एक आहे, आम्ही सगळे एकत्र जातो, एकाच दुकानामध्ये रॅशन घेतो सगळे समाजाचे लोक. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी एकत्र आमचं येणं जाणं आहे. त्यामुळे आम्ही गेली अनेक वर्ष प्रेमाने आणि प्रीतीने राहणारे लोक आहोत. परंतु हल्ली हा जो प्रकार सुरू झालेला आहे किंवा हा जो विरोध आहे याच्याबद्दल थोडीशी खंत व्यक्त करावीशी वाटते. दुःख होतं की कुठेतरी अशांतता समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये निर्माण केली जात आहे. आणि सरकारकडून आम्हाला एकच अपेक्षा आहे की आम्ही वोटर आहोत तुमचे, आम्ही तुम्हाला मत देत आहोत आमचं हक्काचं. गेली अनेक वर्ष आमच्या मतदानामुळे तुम्ही आज लिडरशिप करत आहात, तर जे मत आम्ही दिलेलं आहे त्या संदर्भात काही गोष्टी विचारण्याचा अधिकार नक्कीच आम्हाला असतो. आणि एक मतदार म्हणून आम्ही आज बोलत आहोत की कृपा करून ख्रिस्ती समाजाबद्दल गैरसमज पसरू नका किंवा ख्रिस्ती समाजाबद्दल कुठला गैरसमज करून घेऊ नका, कारण हा समाज शांतताप्रिय, प्रीतीचा आणि प्रेमाचा आहे आणि गेली अनेक वर्ष हा समाज सर्व देशासाठी आणि राज्यासाठी केवळ प्रार्थना करणार आहे. त्यामुळे नम्र विनंती आहे सरकारकडे की समाजाकडे पाहत असताना, चर्चेसकडे पाहत असताना आणि जे धर्मगुरू आहेत, वेगवेगळ्या समाजामध्ये धर्मगुरू आहेत, ख्रिस्ती समाजामध्ये धर्मगुरू आहेत आणि प्रत्येक धर्मगुरू हा समाजाला घेऊन चालणार आहे, देशाला घेऊन चालणार आहे. त्यामुळे सरकारकडून एवढीच अपेक्षा आहे की तुमचं अभय असावं, आमच्याकडे तुमचं लक्ष असावं, आम्ही तुमचे आहोत, तुम्ही आमचे आहोत आणि आपण सर्वजण एक आहोत. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ख्रिस्त.
यासाठी आलो आहे की मलाही माझ्या ख्रिस्ती बांधवांबद्दल तळमळ आहे आणि काही ठिकाणी अन्याय अत्याचार होत असतात, मी ते बघतो, ते मला सहन होत नाही, ठीक आहे. पण कायद्याने प्रत्येकाला समानतेने वागण्याचा अधिकार दिलाय आणि ते जे त्यांच्यावर विटंबना होते, त्यांच्यावर म्हणजे छळ होतो, ती कायद्याच्या विरुद्ध आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी प्रत्येकाला अधिकार दिलाय. तो उद्या जर वाटलं त्याला मुसलमान व्हायचं तर होऊ शकतो, उद्या जर वाटलं त्याला ख्रिश्चन व्हायचं तर होऊ शकतो, त्याला कोणीही विरोध करू शकत नाही. हे कायद्याने बंधनकारक नाहीये, तो स्वातंत्र्य आहे. पण काही ठिकाणी आपल्या बांधवांवर अत्याचार होतो ना, त्यावेळेस माझं मन भरून येतं आणि माझी सुद्धा इच्छा आहे की त्यांच्यासाठी कायदेशीर आपण लढलं पाहिजे आणि ते मला लढायची इच्छा आहे. तर जसं आपल्या वचनामध्ये पण सांगितलेलं आहे की एकतामध्ये सामर्थ्य आहे, पण आपण भारतीय नागरिक म्हणून ज्या दिवशीपर्यंत एकत्र येत नाहीत तर आपलं ही पॉवर कळत नाही सरकारला, ठीक आहे. आपल्या वोटिंगवर ते निवडून येतात, त्यावेळेस हात जोडून येतात, पण ज्या वेळेस आपल्यावर अत्याचार होतो ना तर ते हो हो बोलतात आणि तो पीडित व्यक्तीला न्याय मिळत नाही आणि त्याचं मन खचून जातं आणि तो डिप्रेशन मध्ये जातो. तर माझं असं म्हणणं आहे की मी डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्स या संघटनेमध्ये उल्हासनगर शहर अध्यक्ष आहे, पत्रकारही आहे. आपले संघर्ष न्यूजचे उपसंपादक आपले मोरे साहेब तेही आपल्यासोबत आहेत, आपल्यासोबत लीगल ॲडवायझर आहेत, सगळे आहेत. तर माझ्या तुम्हा सर्व माननीय पास्टरांना विनंती आहे, तुमचा एक लहान बंधू म्हणून, की आपण सगळे एक येऊया, कायदेशीर आपल्या हक्कासाठी लढूया आणि त्यासाठी डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्स तुमच्या सोबत सदैव आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्स आपल्या हक्कांसाठी आणि प्रत्येकाच्या हक्कांसाठी डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्स त्या ठिकाणी जाते येते. आणि माझं असं म्हणणं आहे की आपल्या ख्रिस्ती बांधवांसाठीही आम्ही आहोत. काही गरज लागली तर आम्ही तुमच्या सोबतच आहोत, अशी मला तुम्हाला विनंती करायची आहे. त्यामुळे मी इथं आलो होतो. तर तुम्हा सर्वांचा आभार व्यक्त करतो. तुम्ही माझे दोन शब्द ऐकले आणि ज्यांना कुणाला असं वाटत असेल की हा आम्हाला आंबेडकर फोर्समध्ये यायचं आहे, ते येऊ शकतात. आपल्या इथे जात पात ह्या सगळ्या गोष्टी नाही आहेत. आपण माणूस म्हणून लढतो, माणूस म्हणून अधिकारासाठी लढतो आणि माणूस म्हणून आपल्याला प्रत्येकाला अधिकार त्याचा मिळवून द्यायचा आहे. त्याच्यावर जर का जुलूम अत्याचार होत असेल तर जुलूम अत्याचार बंद करायचा आहे. एवढंच आपल्याला डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्सच्या माध्यमातून करायचं आहे. आणि तुमचा आम्हाला सपोर्ट असू द्या, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, आपण सगळे मिळून आपला अधिकार मिळवू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.